टोमॅटो, बटाटे, कणीस, पालक, गाजर, मटार यासारख्या भाज्यांसह द्राक्ष, डाळिंब, संत्र्यासारख्या फळांनी लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर सजवण्यात आले. दत्त महाराजांना परिधान केलेला शाकाहार हा शाकंभरी पौर्णिमा कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. फळांनी साकारलेले तोरण आणि फळभाज्यांवर केलेली नक्षीदार सुरेख आरास आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा मोह अनेकांना झाला. बुधवार पेठेतील कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत निमित्त दत्त मंदिरामध्ये 51 प्रकारच्या फळ आणि भाज्यांचा वापर करून आरास करण्यात आली. यावेळी दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष युवराज गाडवे, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर पराग काळकर, खजिनदार ॲडव्होकेट रजनी उकरंडे, उत्सव प्रमुख अक्षय हलवाई, उत्सव उपप्रमुख सुनील रुकारी, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, महेंद्र पिसाळ, ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, राजू बलकवडे आदी उपस्थित होते. दत्त मंदिरामध्ये सकाळी प्रांजली व विवेक ढेरे यांचे शुभ हस्ते श्री दत्तयाग झाला. सुपर मॅटच्या संचालिका शानी नौशाद व नौशाद यांच्या हस्ते माध्यान्ह आरती देखील झाली. तब्बल 1 टन भाज्या व फळांचा वापर याकरता करण्यात आला. युवराज गाडवे म्हणाले, प्राचीन काळी पृथ्वीवर जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा या संकटातून बाहेर येण्याकरता ऋषीमुनींनी देवीची आराधना केली. त्यावेळी देवीने प्रसन्न होऊन पृथ्वीवरील दुष्काळ दूर केला. सगळीकडे सुखसमृद्धी नांदू लागली. त्यामुळे अन्नदात्या शाकंभरी देवीचे पूजन केले जाते. याची माहिती आजच्या पिढीला व्हावी यासाठी ही आरास करण्यात आली.